शनायाने डोक्यावरून एक सुंदर ओढणी घेतली होती. ती ओढणी पूर्ण खाली ओढून तिने आपला चेहरा झाकला आणि हसतच स्टेजकडे धावली. प्रज्ञाच्या पायाला जखम झाली आहे, पण आज फक्त तुमच्या प्रेमाखातर ती इथे परफॉर्म करणार आहे. Presenting before you Pragya. A big round of applause for her. सगळे तिचं टाळ्या वाजवून स्वागत करत होते. सगळे स्पॉटलाइट तिच्या चेहऱ्यावर होते, पण सगळ्यांच्या नजरा मात्र तिच्या ब्रेसलेटवर खिळल्या होत्या. प्रेक्षकांना माहिती होतं की प्रज्ञाला जखम झालीय म्हणून ती हळूहळू फिरत होती, पण सगळे फक्त त्या ब्रेसलेटकडे बघत होते. त्यावरचा हिरा प्रकाशाने उजळून गेला होता. वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाशात त्याचा रंग परत परत बदलत होता आणि तो अधिकाधिक सुंदर दिसत होता. तिचा परफॉर्मन्स आणि त्या ब्रेसलेटचं सौंदर्य पाहून प्रेक्षक इतके भारावले की ते उभे राहून टाळ्या वाजवू लागले. प्रत्येक जण तिच्या परफॉर्मन्सचं, कॉस्ट्युमचं आणि त्या ब्रेसलेटचं भरभरून कौतुक करत होते. ह्याच गर्दीत एका कोपऱ्यात कोणी नोटीस नाही करणार अशा ठिकाणी आदित्य बसला होता. त्याने शनायाकडे पाहिलं. त्याची बायको शनाया, एकेकाळची मुंबईची टॉप मॉडेल, एका क्षुल्लक बी ग्रेड मॉडेलच्या जागी आज उभी होती आणि ह्याचा आदित्यला त्रास होत होता. Thank you everyone, आणि हो, thank you Pragya. तुमचा परफॉर्मन्स खूपच सुंदर झाला, अगदी मनमोहक, अप्रतिम. ही प्रज्ञा नाहीये, ही प्रज्ञा नाहीये. ओ, ही तर ती जुनी टॉप मॉडेल आहे. अम, काय नाव, शनाया. जर तू खरंच प्रज्ञा असशील ना तर सगळ्यांना तुझा चेहरा दाखव. काढ ती ओढणी बाजूला, सगळ्यांना खरं काय ते कळेल. मिस प्रज्ञा, ती ओढणी बाजूला करा. तिने हळूच आपली ओढणी बाजूला केली. हो हो, ही तर शनायाच आहे. शनाया, तू प्रज्ञाच्या जागी का आलीस सांग ना? तिने तुला इथे पाठवलंय की तू स्वतःच इथे आलीस? तुला तर तीन वर्षापूर्वीच ब्लॅकलिस्ट केलं ना, मग ह्या संधीचा फायदा घेऊन मॉडेलिंगमध्ये परत यायचा विचार आहे का? तू तर फेमस मॉडेल होतीस. प्रज्ञाला जखम झालीय ह्याचा फायदा घेऊन तुला तिच्या जागी एच एफचं एम्बेसेडर व्हायचंय का? तुम्हीच तर प्रज्ञाला काही दगाफटका नाही ना केला, तिला इथे येता येऊ नये म्हणून. मी आत्ताच टॅलेंट एंटरटेनमेंट कडून फ्रॉडचा हिशोब मागणार आहे. ही असली फसवेगिरी चालवून नाही घेणार. आम्हाला प्रज्ञा हवी होती आणि त्या बदल्यात त्यांनी ही थर्ड ग्रेड मॉडेल पाठवली प्रज्ञा म्हणून. गेली का नाहीस अजून? काही लाज लज्जा आहे की नाही तुला? राईट, गेलं तर पाहिजे इथून, पण शनायाने नाही, तुम्ही. सॉरी आदित्य सर, मला माहिती नव्हतं की शनाया तुमच्याशी रिलेटेड. माझं हिच्याशी काही नातं नाहीये, किंबहुना मी हिला ओळखतही नाही. मला तुमची बोलण्याची पद्धत नाही आवडली. एका स्त्रीशी कसं बोलावं हेही नाही समजत का तुम्हा लोकांना? आपल्या लग्नाच्या कपड्यांची बॅग घेऊन तिथून ती निघाली आणि पाहते तर आदित्य बाहेर त्याची स्पोर्ट्स कार घेऊन थांबला होता. ड्रायव्हर सीटवर तो स्वतः बसला होता.
परत एकदा thanks. मी काय माझ्या बायकोला सगळ्यांसमोर अपमानित होऊ देईन? आदित्य, मला फक्त सगळ्या जगासमोर स्वतःला सिद्ध करायचं होतं. माझी खरी ओळख दाखवायची होती. हो शनाया, I know. पण हे सगळं तू मला आधी का नाही सांगितलंस? आता तुझा नवरा म्हणून माझं एवढं जाणून घ्यायचा हक्क आहे ना? जर मी वेळेत नसतो पोहोचलो तर सांग बरं काय झालं असतं? ह्यावर शनाया काहीच बोलली नाही. बरं सांग, मी तुला कुठे सोडू? असं का विचारतोयस तू? आपण आपल्या घरीच जाऊ ना, दुसरीकडे कुठे जाणार मी? नक्की का? आता आपलं लग्न झालं आहे आणि आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे. अजूनही विचार कर. हं. अच्छा, मी तर तयार आहे. तुझंच सांग काय ते. आदित्य, मी खूप खुश आहे आज. तुझ्याशी लग्न करणं हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात चांगला निर्णय होता आणि मी पूर्ण प्रयत्न करेन की तुलाही तुझ्या निर्णयाचा कधीच पश्चाताप होऊ देणार नाही. शनायाला तितक्यात आनंदचा फोन आला. शनाया, प्रज्ञा प्रेग्नंट असल्याचा पुरावा मला सापडलाय. आता त्याचं काय करायचं ते सांग. आणि तुमच्या ज्वेलरी शोचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि लोक सोशल मीडियावर तुम्हाला ट्रोल करतायत. पुढचा प्लॅन काय आहे ते सांग. आनंदात जे काही झालं ते माहिती असूनही तुला माझी साथ द्यावी वाटतेय का? खरंच तू माझ्यासोबत आहेस? म्हणजे असे मूर्खासारखे प्रश्न का विचारतेस? तुला असं वाटतंय का की मला त्या नीच माणसांसोबत काम करण्यात इंटरेस्ट असेल? मग आता ते स्टेटमेंट रिलीज कर, मी तुला आधीच सांगितलंय. पण हां, तुला या गोष्टीची कल्पना असली पाहिजे की एकदा हे स्टेटमेंट रिलीज झालं की तुला तुझा टॅलेंट एंटरटेनमेंटमधला जॉब गमवावा लागेल. मी कोणाला घाबरत नाही. आता वेदांतने काही करायच्या आधीच मी हे स्टेटमेंट रिलीज करतो, म्हणजे त्याला अजून काही कट करायची संधीच नाही मिळणार. शनायाने जेव्हा फोन ठेवला तेव्हा परत एकदा कारमध्ये शांतता पसरली. मी मी काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये. तू आता जे काही बोललीस ते सगळं मी ऐकलं. शनाया, मला फक्त एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे तुझ्याकडून. मी तुझ्यावर विश्वास तर ठेवू शकतो ना? तू मला धोका तर नाही देणार ना? आदित्य, तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस. मला नाही माहिती तू मला असा प्रश्न का विचारतेस, पण खरंच. आणि माझा नाईलाज म्हणून अशी जगते रे मी. मी नाहीये रे अशी. आदित्यने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. शनाया, जर मी तुझ्या जागी असतो तर कोण जाणे मी त्या लोकांशी कसा वागलो असतो. सिटी हॉस्पिटलमध्ये प्रज्ञासोबत बसून टीव्हीवर शनाया एक्सपोज झाल्याची न्यूज वेदांत परत परत बघत होता. प्रज्ञाची नजर त्या शोच्या व्हिडिओवर खेळली होती. ती शनायाचा परफॉर्मन्स अगदी निरखून बघत होती. वेदांत, वेदांत, ते बघ, शनायाने हे जाणून बुजून केलंय. ती ओळखली जावी अशीच तिची इच्छा होती. तिला व्यवस्थित माहितीये की तिच्या आणि माझ्यात काही फरक असेल तर तो म्हणजे आमचे ओठ आणि तिच्या ओठाखाली असलेला तीळ, आणि तेच तिने सगळ्यांना दाखवलं. प्रज्ञा, शनाया अशी नाहीये अगं. ही काय तिने तुझ्या जागी परफॉर्म करायची पहिली वेळ आहे का?
ओह, म्हणजे आता तुझा तिच्यावर जास्त विश्वास आहे का? वेड्यासारखं नको वागूस तू. आता हे नवीन मॅटर क्रिएट झालंय. कुणाला ना कुणाला त्याची जबाबदारी घ्यावी लागेल ना, नाहीतर आपण सगळेच डिस्ट्रॉय होऊ. म्हणजे तुझी एक्झॅक्टली काय इच्छा आहे प्रज्ञा? हे बघ, तू आणि शनाया लवकरच लग्न करणार आहात, मग ती काही या इंडस्ट्रीत राहणार नाही. आता टॅलेंट एंटरटेनमेंटला वाचवण्यासाठी तू एक अनाउन्समेंट कर. म्हणावं तुला ह्याबद्दल काहीच माहिती नाही, हे सगळं शनायाने स्वतःच केलंय. प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी तिला प्रसिद्धी हवी म्हणून ती माझ्या जागी स्टेजवर गेली. प्रज्ञाने वेदांतला समजावलं. बदनामीपासून वाचण्यासाठी आपल्या हातात हा एकच ऑप्शन आहे, हो ना प्रज्ञा? तो आपल्या पी आरला फोन लावतच होता की तितक्यात त्याला त्याच्या मॅनेजरचा फोन आला. वेदांत सर, पटकन न्यूज हेडलाईन्स बघा. शनायाच्या मॅनेजरने आत्ताच एक मोठी बातमी उघड केली आहे. वेदांतने लगेच ऑनलाईन बातम्या चेक केल्या. शनायाचा मॅनेजर आनंद त्यांच्या थॉट प्रोसेसपेक्षाही जास्त चपळ निघाला. त्याने मीडियाला आधीच सांगून टाकलं की प्रज्ञाच्या जागी शनायाला उभं केलं जाण्याची ही काही पहिली वेळ नव्हती. रागा रागाने वेदांतने आनंदला फोन लावला. आनंद, तुला वेड लागलाय का? माझी खूप दिवसांपासून तुझी थर्ड क्लास कंपनी सोडायची इच्छा होतीच. आता मी सुखाने ती इच्छा पूर्ण करू शकेन. मागून घाबरलेली प्रज्ञा म्हणाली, माझा एक वेदांत, हा सगळा शनायाचा प्लॅन आहे. लवकरच हातपाय हलव, नाहीतर आपण कमावलेलं सगळं आपल्या हातातून निसटून जाईल. वेदांतला आता खूप टेन्शन आलं होतं. त्याने लगेच आपल्या मीडियामधल्या मित्रांना फोन लावला आणि त्यांना आनंदने व्हायरल केलेली बातमी दाबायची विनंती केली. अजूनपर्यंत शनाया आणि आदित्यच्या लग्नाची बातमी कुणालाच कळली नव्हती. शनायाला सगळ्या बाजूनं क्रिटिसिझम फेस करावं लागत होतं. ऑनलाईन बातम्या, social media sites, news channels सगळ्यावर आज फक्त शनाया गाजत होती. काही वेळापूर्वी सगळे तिला ट्रोल करत होते, पण आता आनंदने नवीन बातमी जगासमोर आणल्याने ती अचानक वेदांतच्या टॅलेंट एंटरटेनमेंटच्या डॉमिनेशनची विक्टीम बनली होती. आता शनाया वन सबस्टिट्यूट हा हॅशटॅग सगळीकडे फिरत होता. वेदांतचं डिफेन्स स्टेटमेंट यायच्या आधीच आनंदने ही बातमी मीडियामध्ये जाहीर केल्याने लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली होती. त्यांना खरंच असं वाटत होतं की अनेकदा टॅलेंट एंटरटेनमेंटने प्रज्ञाच्या जागी शनायाचा वापर करून घेतला. तिच्याबरोबर खरंच टॅलेंट एंटरटेनमेंट वाईट वागलं होतं. त्यांनी शनायावर अन्याय केला होता. जसजशी ही न्यूज पसरू लागली तसतशी लोकांना शनायाविषयी वाटणारी सिंपथी वाढू लागली आणि वेदांतच्या अडचणीही वाढू लागल्या. ही न्यूज लोकांपर्यंत पोहोचू नये, लवकरात लवकर ती काढून सगळीकडून गायब व्हावी यासाठी वेदांत खूप प्रयत्न करत होता. तो सतत आपल्या पी आरला तशा ऑर्डर्स देत होता, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण आज आदित्य शनायाच्या मागे खंबीरपणे उभा होता. त्याने सगळ्या मीडिया चॅनल्सला ही ताकीद देऊन ठेवली होती की जर ही न्यूज टॉप लिस्टमध्ये दिसली नाही तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील.
फ्री डाउनलोड करा पॉकेट एफ एम आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.